महाराष्ट्र राज्याचे कृतिशील व कर्तव्यदक्ष कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी congress पार्टी व मित्रपक्ष, बीड जिल्हा.
महसूल कर्मचारी संघटनेचा हम सब एक है, हम सब एक है. हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद. महसूल कर्मचारी संघटनेचा, महसूल कर्मचारी.
महसूल कर्मचारी राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या अध्यक्षतेखाली आज आज रोजी महसूल कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप पुकारलेला आहे. हा संप महसूल कर्मचाऱ्यांच्या रास्त मागण्या या शासनाने मंजूर न केल्यामुळे हा केलेला आहे. जर सरकारने या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर हा बेमुदत संप असाच सुरू राहील आणि महसूल कर्मचारी संघटनेच्या ह्या रास्त मागण्या मायबाप सरकारने त्वरित पूर्ण कराव्या ही त्यांना आमची कळकळीची विनंती आहे.
काका, एक मिनिट थांबा.